नमस्कार, मी Doctor Sheetal Sonawane, IVF consultant, Progenesis Fertility Center, Nashik. आज आपण जाणून घेऊया की एम्ब्रियो ट्रान्सफरच्या पूर्वी आणि एम्ब्रियो ट्रान्सफरच्या नंतर आपण कुठकुठली काळजी घ्यायला हवी. तर सगळ्यात पहिले एम्ब्रियो ट्रान्सफर म्हणजे काय? एम्ब्रियो ट्रान्सफर ही जी आहे IVFमधली सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो. एम्ब्रियो ट्रान्सफर म्हणजे आपण लॅबमध्ये जे तयार केलेले भ्रूण असतात, हे आपण जेव्हा गर्भाशयात सोडतो तर त्या प्रक्रियेला आपण एम्ब्रियो ट्रान्सफर म्हणतात. ही फार स्किलफुल प्रोसिजर आहे आणि सगळ्यात महत्त्वाची प्रोसिजर आहे आपल्या पूर्ण IVF जर्नीमधली. तर <clears throat> जसं मी बोलले की एम्ब्रियो ट्रान्सफर आपण जेव्हा करतो तर त्यापूर्वी आणि त्यानंतर आपल्याला काही काळजी घ्यायच्या असतात. तर जसं एम्ब्रियो ट्रान्सफर आपण बोलतो की तीन आपण डिवाईडमध्ये IVF जे आपण तीन कॅटेगरी डिवाईड करतो की एकतर आपण सेल्फ सायकल किंवा डोनर सायकल. डोनर सायकलमध्ये ऊसाईट डोनेशन किंवा एम्ब्रियो डोनेशन असे प्रकार असतात. तर ऊसाईट डोनेशन आणि एम्ब्रियो डोनेशनमध्ये गर्भ आपण डायरेक्टली लॅबमध्ये तयार करत असतो. तर सेल्फ सायकलमध्ये आपण पेशंटचं पिकअप झाल्यानंतर जे पण आपल्याला स्त्रीबीज मिळतात ते आपण लॅबमध्ये पेशंटच्या सेल्फ सायकलच्या किंवा डोनर शुक्राणूंनी आपण फर्टिलाइज करून गर्भ तयार करत असतो आणि त्यानंतर हे गर्भ आपण फ्रेश सायकल किंवा फ्रोझन सायकल असे आपण ट्रान्सफर करत असतो. तर आपण आता जाणून घेऊया की एम्ब्रियो ट्रान्सफरच्या पहिले आपल्याला काय काय काळजी घ्यायची असतात. तर एम्ब्रियो ट्रान्सफर जेव्हा आपण एखाद्या पेशंटचं प्लॅन करतो, whether it is a self cycle or a donor cycle, आपण त्या सायकल्सचं काही प्रिपरेशन आपल्याला करायचं असतं. तर या प्रिपरेशनमध्ये आपण पेशंटला एम्ब्रियो ट्रान्सफरच्या 15 ते 20 दिवसा अगोदर एंडोमेट्रियल प्रिपरेशन आपण करतो. त्याच्यात काही ब्लड टेस्ट आपण करतो आणि त्यानंतर आपण पेशंटला मेडिसिन्स वगैरे देतो आणि त्यांचं एंडोमेट्रियम लायनिंग, त्याचा ब्लड फ्लो आणि मॉर्फोलॉजी आपण चेक करत असतो. आणि ज्या दिवशी आपले अस्तर रेडी असेल त्या दिवशी आपण एम्ब्रियो ट्रान्सफर करत असतो. ते या ड्युरेशनमध्ये पेशंटनी डॉक्टरांनी दिलेल्या सगळ्या मेडिसिन्स ज्या आहेत ह्या एकदम प्रॉपरली आणि वेळेवर घ्यायच्या आहेत. जे सांगितलेले ब्लड टेस्ट असतील ते प्रॉपरली आणि चांगल्या लॅबमध्ये करून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्या रिपोर्ट्सची व्हॅलिडिटी असली पाहिजे. कारण ते जे ब्लड रिपोर्ट्स असतात, जे हार्मोन्स रिपोर्ट्स असतात, त्याच्यावर आपलं पूर्ण ट्रान्सफर सायकल जी असते किंवा एम्ब्रियो ट्रान्सफरची सायकल असते त्याच्यावर आपला सक्सेस रेट त्याच्यावर डिपेंड असतो. म्हणून ब्लड रिपोर्ट्स हे प्रॉपर ठिकाणी करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर जसं मी बोलले की तुम्हाला जे पण औषधं सांगितलेली असतील ते औषधं प्रॉपरली समजून घेऊन आणि प्रॉपरली घेणं खूप गरजेचं आहे. किंवा कोणी डाऊट असेल त्या मेडिसिन्समध्ये आणि जर आपल्याला घेण्यात काही त्रास होत असेल तर इमिडिएटली तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधायचा आहे.
त्यानंतर एम्ब्रियो ट्रान्स्फर होण्याच्या पहिले काही गोष्टींचा आपल्याला काळजी घ्यायची आहे. सगळ्यात पहिले म्हणजे आपण ताणतणाव या गोष्टींपासून किंवा कुठल्या आपण स्ट्रेसपासून आपण दूर राहायचं आहे, कारण एम्ब्रियो ट्रान्स्फर ही फार महत्त्वाचा टप्पा असतो ज्याच्यामध्ये आपल्याला स्ट्रेस या गोष्टीपासून दूर राहायचं असतं. तर त्यामध्ये आपण जसं की स्ट्रेस येणाऱ्या काही गोष्टी असतात, जसं जॉब चेंज झालं किंवा मग कुठल्या प्रकारचं ताणतणाव झालं, घरातले क्लेश झालेत किंवा मग आपण जॉब चेंज करणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ज्या स्ट्रेस आणू शकतात ह्या गोष्टी थोड्याशा ट्रान्सफरच्या पहिले टाळाव्यात. त्यानंतर माइल्ड किंवा मॉडरेट प्रकारची एक्सरसाइज तुम्ही करू शकता एम्ब्रियो ट्रान्सफरच्या प्रिपरेशनमध्ये. जसं वॉकिंग झालं किंवा माइल्ड टाईपचे एक्सरसाइज तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला एकदम प्रॉपर आणि सकस आहार घ्यायचा आहे. या आहारामध्ये तुम्हाला हिरव्या पालेभाज्या, फळं, त्यानंतर ज्या मेडिसिन्स तुम्हाला सुरू असतात त्या मेडिसिन्समुळे ॲसिडिटी वगैरे होण्याचे प्रकार थोडे होऊ शकतात, ज्यांची ॲसिडिटी होण्याची टेंडन्सी असते, तर थोडंसं त्यांनी लाईट जेवण म्हणजे ॲसिडिटीवाले पदार्थ जसे मसाले वगैरे पदार्थ तुम्ही थोडे टाळायचे आहेत. तर इन शॉर्ट तुम्ही सकस आहार घेणं खूप गरजेचं आहे एम्ब्रियो ट्रान्सफरच्या प्रिपरेशनमध्ये. त्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा डाऊट असेल, जसं मी बोलले, तर तुम्हाला इमिडिएटली डॉक्टरांशी संपर्क साधायचा आहे. 24/7 आपले सेवा सुरू असेल, ज्यात तुम्ही डॉक्टरांना कुठल्याही गोष्टीचा किंवा कुठलाही डाऊट असेल तर तो विचारू शकता. त्यानंतर जसं मी बोललेत की काही पेशंटला काही सिस्टमिक आजार असतात, जसं डायबिटीज झालं, हायपरटेन्शन झालं, काही ऑटो इम्युन डिझीज झाले, थायरॉईड झालं, तर ह्या गोष्टी आपल्याला एम्ब्रियो ट्रान्सफर करण्याच्या पहिले आपल्याला त्या कंट्रोल करणं खूप गरजेचं असतं. जर डायबिटीज झाला, आपलं जर शुगर लेवल हाय असेल तर ती शुगर लेवल आपण आपल्या डायबिटॉलॉजिस्टकडून आपण ती कंट्रोल करून घेऊ शकतो ट्रान्सफरच्या पहिले. त्यानंतर थायरॉईडसुद्धा आपण कंट्रोल करून घेऊ शकतो. काही ऑटो इम्युन जर डिझीज असतील तर मग आपण योग्य त्या तज्ज्ञांकडून त्यांचं मार्गदर्शन घेऊन ते पण आपण सुद्धा कंट्रोल करू शकतो, कारण ऑटो इम्युन डिझीजमुळे एम्ब्रियो रिजेक्शनचे चान्सेस जास्ती वाढून जातात. त्याची पण आपण काळजी एम्ब्रियो ट्रान्सफरच्या वेळेस घेतोच काही मेडिसिन्स देऊन. त्यानंतर जसं मी बोलले की आपण सकस आहार जे म्हणतो त्याच्यात तुम्ही अल्कोहोल, कॅफेन, त्यानंतर उत्तेजनार्थक पदार्थ तुम्हाला टाळायचे आहेत एम्ब्रियो ट्रान्सफरच्या पूर्वी. आणि ज्या मेडिसिन्स आहेत ह्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या तुम्ही मेडिसिन्स देते किंवा तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला ज्या मेडिसिन्स दिल्या ह्या प्रॉपरली घेणं खूप गरजेचे आहेत. त्यानंतर जसं मी बोलले की ज्या प्रकारचे एम्ब्रियोज आपण ट्रान्सफर करत असतो डे 3, डे 4, डे 5चे, त्यानुसार तुम्हाला जवळपास 4 ते 6 दिवसाचे ट्रान्सफरच्या पहिले काही इंजेक्शन सुरू होतात. तर ती जी इंजेक्शन्स असतात किंवा काही ज्या मेडिसिन्स असतात, व्हजायनल मेडिसिन्स वगैरे, त्या तुम्ही प्रॉपरली समजून घेऊन प्रॉपरली घेणं आणि त्याच टाईमला जसं आपण पेशंटला सांगतो की तुम्ही सकाळी सुरू करा किंवा संध्याकाळी सुरू करा ब्लड टेस्टचे रिपोर्ट्स बघून, तर त्या प्रॉपरली त्या टाईमला सुरू करणं खूप गरजेचं आहे. किंवा मग काही कारणास्तव तुम्हाला जर ते नाही जमलं काही पेशंट जे असतात जे रिमोट्स एरियात राहतात तर त्यांना ह्या काही गोष्टी जमत नाही, तर नसेल जमलं तर तुम्ही इमिडिएटली डॉक्टरांना संपर्क साधायचा आहे, कारण त्या डेजवर आपले एम्ब्रियो ट्रान्सफर करण्याचे डेज खूप डिपेंड असतात आणि तो जो डेज ड्युरेशन असतो हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्या दिवसाचा गर्भ त्या दिवशीच्या एंडोमेट्रियममध्ये जाणं हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो. तर तुमच्याकडून कुठलीही चुकीने काही मेडिसिन्स राहिले असतील किंवा न जमले असतील, जमले नसतील घ्यायला, तर ते तुम्ही इमिडिएटली डॉक्टरांना संपर्क साधायचा आहे त्या गोष्टींमध्ये. ही एक काळजी तुम्हाला पेशंट म्हणून घ्यायची आहे खूप याने. त्यानंतर जसं मी बोलले की एम्ब्रियो ट्रान्सफरच्या दिवशी आपण काही इन्स्ट्रक्शन्स आपण पेशंटला देतो की जसं तुम्ही एम्ब्रियो ट्रान्सफरला जर यायचं असेल तर तुम्ही तुमच्या सगळ्या मेडिसिन्स तुमच्यासोबत कॅरी करायच्या आहेत. त्यानंतर एम्ब्रियो ट्रान्सफरच्या दिवशी तुमचा स्कॅन होतो. स्कॅनला जर एंडोमेट्रियम आपलं प्रिपरेशन असेल तर मग आपण एम्ब्रियो ट्रान्सफर करतो. ते एम्ब्रियो ट्रान्सफरला येताना तुम्ही प्रॉपरली त्याला NBM यायची गरज नसते. एम्ब्रियो ट्रान्सफरला तुम्ही नाश्ता किंवा लाईट जेवण करून नक्कीच येऊ शकता. त्यानंतर मोस्टली डिओड्रंट किंवा जे जास्ती स्मेल येणारे पदार्थ असतात तर हे तुम्ही टाळायचे आहे. डिओड्रंट झालं, परफ्यूम झालं, त्यानंतर नेल पेंट झालं, मेहंदी झालं, ह्या गोष्टी तुम्ही स्पेसिफिकली टाळायच्या आहेत, कारण लॅबमध्ये या गोष्टींनी गर्भावर परिणाम होऊ शकतो. तर या गोष्टी तुम्ही एम्ब्रियो ट्रान्सफरच्या दिवशी टाळायच्या आहेत. त्यानंतर एम्ब्रियो ट्रान्सफरला आपण पूर्णपणे ब्लॅडर फुल करतो आणि मग पेशंटला आपण एम्ब्रियो ट्रान्सफरला घेतो. तर या गोष्टीची कल्पना तुम्हाला पहिले असायला पाहिजे. त्यानंतर महत्त्वाची एक स्टेप म्हणजे की जसं मी बोलले की काही आपण ट्रान्सफरच्या पहिले काही सिस्टमिक आजार असतात, डायबिटीज, हायपरटेन्शन हे कंट्रोल करतो आणि मगच आपण ट्रान्सफरला पेशंटला घेतो. तर तसंच आपण आपल्या सेंटरला आपण एक मॉक टेस्ट म्हणून आम्ही ट्रान्सफरचं हे करतो की बरेचदा काय होतं की पेशंटला जेव्हा आपण डायरेक्टली ट्रान्सफरला घेतो तर त्यांची जी गर्भाशयाच्या मुखाची जी जागा असते ते कधी कधी पूर्णपणे बंद असतं, तर कॅथेटर जायला त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे काय होतं की फोर्सफुली आपल्याला ती प्रोसिजर करता येत नाही. जसं मी बोलले, ही खूप नाजूक आणि खूप स्किलफुल प्रोसिजर आहे एम्ब्रियो ट्रान्सफर. तर त्याच्यासाठी आपण ट्रान्सफरच्या पहिले काही दिवसापूर्वी प्रिपरेशनच्या पहिले आपण आपल्या सेंटरला मॉक टेस्ट करून घेतो. मॉक टेस्टमध्ये आपल्याला ती स्मूथली जाते की नाही ते कॅथेटर, या सगळ्या गोष्टी आपल्याला हे पडतात किंवा डायरेक्शन काय या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती पडतात. तर आपल्याला मेन एम्ब्रियो ट्रान्सफर जेव्हा प्रोसिजर येते तेव्हा मग आपल्याला आपण जे मॉक केलेलं असतं त्याच्या फाइंडिंग्स आपल्याला मिळून जातात आणि त्याच्यामुळे आपलं ट्रान्सफर हे खूप स्मूथली होतं. त्यानंतर आता ट्रान्सफरला आपण पेशंटला घेतल्यावर, ट्रान्सफर झाल्यावर, ट्रान्सफर नंतरच्या काय काय आपण काळजी घ्यायला पाहिजे ते मी सांगते तुम्हाला. त्यानंतर ट्रान्सफर झाल्यानंतर आपण प्रिस्क्रिप्शन्स आणि हे सगळ्या ज्या आहेत त्या नीट आणि प्रॉपरली सिस्टरांकडून किंवा डॉक्टरांकडून ते समजून घ्यायची आहे. कुठल्याही गोष्टीला तुम्हाला डाऊट असेल तर तो विचारायचा आहे. त्यानंतर ट्रान्सफर झाल्यानंतर कुठल्याही प्रकारचा बेडरेस्ट आपण सांगत नाही. रुटीन ॲक्टिव्हिटीज तुम्ही करू शकता, फक्त हेवी वर्क्स तुम्हाला करता येणार नाही किंवा जड सामान उचलता येणार नाही किंवा त्यानंतर रिलेशन्स वगैरे हे ठेवणं थोडेसे टाळायचे आहेत ट्रान्सफरनंतर. आणि त्यानंतर तुम्हाला ट्रान्सफर जसं मी बोलले, जसं ट्रान्सफरच्या पूर्वी आपण ताणतणाव या गोष्टींपासून दूर राहतो, तर ट्रान्सफर नंतरसुद्धा या गोष्टींपासून आपल्याला लांब राहायचं आहे. त्यानंतर सकस आहार घ्यायचा आहे. मॉडरेट किंवा माइल्ड टाईपचे एक्सरसाइज जसं मी बोलले तुम्ही ट्रान्सफर नंतरसुद्धा करू शकता. जस्ट 20 to 30 मिनिट्सची वॉकिंग तुम्ही करू शकता. त्यानंतर रिझल्ट्स किंवा मग आपण जसं बोलतो की रिझल्ट आणि या गोष्टीचं आपल्याला टेन्शन येते, तर मोस्टली योगा, मेडिटेशन ह्या गोष्टी तुम्ही ट्राय करू शकता आपलं स्ट्रेस लेवल कमी राहण्यासाठी किंवा शांत राहण्यासाठी. त्यानंतर जसं मला बोलायचं होतं की रिझल्ट काय येणार या गोष्टींपेक्षा आपण स्ट्रेस किती कमी ठेवू शकतो या गोष्टींचा आपल्याला विचार करायचा आहे. त्यानंतर आपला जो आहे हा प्लॅन बी आपल्या याच्यात रेडी असला पाहिजे की समजा जर या सायकलचा आपल्याला रिझल्ट नाही आला तर आपण कुठल्या याला जायला पाहिजे हे आपण डॉक्टरांशी व्यवस्थितपणे डिस्कस करून घ्यायला पाहिजे. त्यानंतर जसं मी बोलले की हेवी वेट किंवा ह्या गोष्टी तुम्ही टाळू शकता. त्यानंतर बऱ्याच पेशंटला ट्रान्सफरनंतर काही छोट्या कंप्लेंट्स असतात, जसं की माइल्ड क्रॅम्पिंग येणं, इम्प्लांटेशन स्पॉटिंग होतं पेशंटला किंवा व्हजायनल इन्फेक्शन होतं. जसं मी बोलले की काही व्हजायनल मेडिसिन्स जे असतात त्याच्यामुळे काय होतं की पेशंटला थोडंसं इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात, तर ते तुम्ही डॉक्टरांना ताबडतोब सांगून त्याच्यावर आपण उपाय करू शकतो. त्याच्यानंतर ट्रान्सफर झाल्यानंतर बीटा एचसीजीचा रिपोर्ट येईपर्यंत जर तुम्हाला कुठल्या प्रकारचं इन्फेक्शन होत असेल, ताप येत असेल, सर्दी खोकला होत असेल, युरिन इन्फेक्शन होत असेल, तर ताबडतोब तुम्हाला तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधून त्या गोष्टींवर कंट्रोल करायचं आहे. कारण बरेचदा इन्फेक्शन आणि हे झाल्यामुळे गर्भ रिजेक्ट होण्याचे संभावना जास्ती असतात. तर ह्या काही बेसिक गोष्टींची काळजी जी आपण एम्ब्रियो ट्रान्सफरच्या पूर्वी आणि एम्ब्रियो ट्रान्सफरच्या नंतर आपल्याला घ्यायची असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं मेडिसिन्स प्रॉपरली घेणं, डॉक्टरांशी संपर्कात राहणं, तुम्हाला काहीही कुठल्याही गोष्टीचा डाऊट असेल तर तुम्ही इमिडिएटली डॉक्टरांशी संपर्क साधणं, ह्या खूप गरजेच्या गोष्टी आहेत. त्यानंतर बीटा एचसीजीचा रिपोर्ट आणि ह्या गोष्टी जसं तुम्हाला सांगितलं त्याच दिवशी प्रॉपरली करणं, ह्या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या आहेत. तर एम्ब्रियो ट्रान्सफर जसं मी बोलले खूप महत्त्वाची स्टेप आहे आणि डॉक्टरांनी सांगितलेले इन्स्ट्रक्शन जे आहे जर प्रॉपरली फॉलो झाले तर प्रत्येक पेशंटचा रिझल्ट पॉझिटिव्ह यावा हीच आम्हाला म्हणजे ही सगळ्या डॉक्टरांची इच्छा असते. सो एम्ब्रियो ट्रान्सफर ही सगळ्यात महत्त्वाची प्रोसिजर आहे. तर त्या प्रकारेच तुम्ही इन्स्ट्रक्शन जसे दिले तसे प्लीज फॉलो करा, एवढीच विनंती. Thank you so much. Thank you.